महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बांधकाम व्यावसायिकाच्या कार्यालयात अकाउंट्स ऑफिसर म्हणून काम करत असताना SRA स्कीमसाठी पैसे दिल्याचे दाखवून प्रत्यक्षात धनादेशावर खोट्या सह्या करून स्वतःच्या खात्यात पैसे घेऊन एका महिला अधिकाऱ्याने तब्बल 14,31,000 रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सौजन्य सूर्यकांत निकम, वय 33, राहणार नारायणपेठ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी अनुश्री आनंद सावंत, वय 43, राहणार सहकारनगर हिच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार सदाशिव पेठेतील केदार असोसिएट्स येथे फेब्रुवारी 2019 ते 20 एप्रिल 2024 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अनुश्री सावंत या केदार असोसिएट्स येथे अकाउंट्स ऑफिसर म्हणून काम करत होत्या. त्यांच्याकडे सर्व अकाउंट्स रेकॉर्ड सांभाळण्याची जबाबदारी होती. केदार असोसिएट्स हे प्रामुख्याने SRAच्या स्कीम करत असतात. या काळामध्ये त्यांनी धनादेशाद्वारे SRA स्कीमसाठी पैसे दिल्याचे दाखवले. प्रत्यक्षात ॲथोराईज सिग्नेटरी म्हणून खोट्या सह्या करून पदाचा गैरवापर करून त्यांनी हे पैसे स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करून 14,31,272 रुपये काढून घेऊन फसवणूक केली. रेकॉर्डवर हे पैसे SRA स्कीमसाठी दिल्याचे दिसत होते. प्रत्यक्षात SRA स्कीमसाठी पैसे मिळाले नसल्याचं लक्षात आल्यावर हा फसवणुकीचा प्रकार लक्षात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक उसगावकर तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.